तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
रस्ता, पुल व भ्रष्टाचार, विकासाच्या नावाखाली फसवणूक. जळगाव जामोद तालुक्यातील रस्ते व पूल बांधकामांमध्ये सुरू असलेला अनागोंदी कारभार आणि दर्जाहीन कामगिरीमुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोदपासून रसपूल ते आसलगाव दरम्यान सात वर्षांपूर्वी रस्ता तयार करण्यास सुरुवात झाली होती. मात्र काही अंतरापर्यंतच काम झाले आणि नंतर ते बंद करण्यात आले. डांबरीकरणाची सुरुवात, पण दर्जा ढासळलेला. सध्या वीस पंचवीस टप्प्यात रस्त्याचे काम पुन्हा सुरू करण्यात आले आहे. काही ठिकाणी डांबरीकरण झालेले असले तरी त्या कामाचा दर्जा अतिशय हलक्या स्वरूपाचा असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. रस्त्यावर वापरण्यात आलेला एटीएम चार प्रकारचा साहित्य हलक्या पिवळ्या रंगाचा असून त्यामुळे लवकरच रस्ता खराब होण्याची शक्यता आहे. अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष आणि नागरिकांची तक्रार. या निकृष्ट दर्जाच्या कामाची माहिती जळगाव उन्नती न्यूजचे मुख्य संपादक श्री शमीम देशमुख यांना नागरिकांनी दिली. नागरिकांनी स्पष्ट शब्दांत सांगितले की अशा प्रकारच्या कामाचे बिल अधिकाऱ्यांनी अदा करू नये, यामुळे सरकारी निधीचा अपव्यय टाळता येईल अशी मागणी होत आहे. रसफुलजवळील पुलाचे कामही संशयाच्या भोवऱ्यात. रसफुलजवळील नदीवर सध्या पूल बांधकाम सुरू आहे. मात्र या पुलाच्या पाया भागात निकृष्ट दर्जाच्या रेतीचा वापर होत असून स्थानिक कोल्हापुरी बंधाऱ्याजवळील रेतीच वापरली जात आहे. या रेतीचा बांधकामात योग्य वापर न झाल्यामुळे पूल टिकण्यासारखा नसल्याची भीती व्यक्त होत आहे. काम कोणाचे? जबाबदार कोण? या पूल कामास कोणते खाते जबाबदार आहे हे स्पष्ट करणारा एकही फलक तिथे लावलेला नाही. ठेकेदारांचे म्हणणे आहे की शासन आमचे पैसे अदा करीत नाही, पैसे लाडक्या बहिणींना वाटले जात आहेत, त्यामुळे काम थांबवले आहे. ही परिस्थिती प्रशासनाच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह निर्माण करते. काम थांबले, मागणी मात्र ठाम. जेवढे काम सुरू झाले आहे ते कमीत कमी दर्जेदार व्हावे, त्याची चौकशी होऊन संबंधित ठेकेदारांना योग्य ते बिल अदा करावे अशी मागणी जळगाव उन्नती न्यूज व परिसरातील सर्व गावक्यांनी केली आहे. जनतेच्या हक्काच्या विकासकामांमध्ये अशा प्रकारचा भ्रष्टाचार होणे हे निषेधार्ह आहे. जळगाव परिसरातील नागरिक आता सजग होत असून चुकीच्या कारभाराविरोधात आवाज उठवत आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन योग्य कार्यवाही करावी हीच वेळेची गरज आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.